नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामधला जो मेन बाजार आहे, ज्या ठिकाणी बाजार भरतोय, त्या बाजाराचं ठिकाण कशा पद्धतीने आहे ते मी सांगणार आहे आणि जनतेच्या समोर आणणार आहे की या ठिकाणाकड, या बाजाराकड नगरपालिकेचं किती मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष आहे हे आपण दाखवणार आहेत. या बाजारामध्ये घाणीचं साम्राज्य आहे, घाणच घाण. या बाजारामध्ये अक्षरशः लोक संडास करतात, पण नगरपालिका या बाजाराकडे स्वच्छतेच्या माध्यमातून बघत नाही. स्वच्छताच नाही या ठिकाणी, कसल्याच प्रकारची स्वच्छता नाही. आपण दाखवणार आहोत. या हे हे कचरा आहे, हे संडास, हे सगळा कचरा आहे, सगळा.
दाखवा माशाचे खवले,
हे माशाचे खवले पडलेले आहेत.
पूर्ण एकरभर काढा परिसर त्याच्यामध्ये.
खरं पाहिलं तर हा बाजार त्या कोपऱ्यापर्यंत असतो. या कोपऱ्यापर्यंतच्या या कठ्यावर फक्त लोक संडास करायलेले असतात. हे घाणीचं साम्राज्य आहे. हे हे बघा, पूर्ण संडास आहे, हे पूर्ण संडासच आहे. आणि या संडासच्या ठिकाणावर, या कठ्यावर माल विक्री करणारे माणसं बसतात आणि याच घाणीच्या साम्राज्यामधून धाराशिव शहरातले लोक या ठिकाणाहून माल खरेदी करतात आणि ही माल खरेदी केलेला लोक खातात. पण नगरपालिकेचं या बाजाराकडे कसल्याही पद्धतीचं लक्ष नाही. आपण इकडं बी येणार आहेत. हे हे बाजारामध्ये कुत्रे, डुकरं, जनावरं हे सगळी घाण आहे. या घाणीतून मला सुद्धा फिरणं मुश्किल होत आहे. हे घाण आहे, हे हे बघा, पूर्ण घाण आहे.
झूम करून झूम करून घ्या,
मेलेले जनावर आहेत का मासे आहेत, माशाचं घाण आहे.
झूम करून घ्या.
हिथं आणू आणू टाकतात, पण कुणी ह्याला उचलत नाही. नगरपालिका ह्याची काळजी करत नाही. नगरपालिकेचं कर्तव्य असते की या शहरात स्वच्छ पाणी, आरोग्याची काळजी घेणे आणि चांगल्या पद्धतीच्या सुविधा जनतेला देणे, हे सुविधा आहेत. हे घाण आहे, पूर्ण घाणीचं साम्राज्य आहे. ही घाण जर बघितली तर जेवायला माणूससुद्धा उलट्या करेल, जीवसुद्धा वाटणार नाही अशी पद्धतीची घाण आहे.
माणसं ह्या ठिकाणावर पान विक्री चहा हॉटेल इथं लावलेलं आहे.
काय कशाची घाण आहे? कशाची कशाची घाण आहे हो?
माशाची घाण आहे, माशाची घाण.
हा,
आणि ह्या मी ह्या साईडला राहतो पलीकडच्या.
तुम्ही कुठं राहता? तुम्ही कुठं राहता? अजून काय काय यावर सांगा. हे
ह्या साईडला इथं चहाच्या हॉटेल होते, चहाचे चहा पितात माणसं ह्या ठिकाणातला.
बर बर बर,
पान सुपारी मटेरियल कपड्याचे दुकान, व्यापारी किराणा दुकान ह्या साईडला लागते इथं.
इकडे इकडे या, इकडे या. इथं नगर, इकडे बघा, इकडे कॅमेऱ्याकडे. या ठिकाणी जे नगरपालिकेचे स्वच्छता करणारे लोक आहेत, कर्मचारी आहेत, त्या स्वच्छतेवर करोडो रुपये खर्च होतात.
हम्म.
पण या बाजारामध्ये स्वच्छता किती दिवसाला लोक करायला येतात का स्वच्छता करायला येतच नाहीत?
येत नाहीत,
हा, बिलकुल येत नाहीत.
फक्त येतेत कशा पुरतं, फक्त खराडा घेऊन तेवढा ती पट्टा आहे का रोड, तेवढ्या पुरतं तेवढ्या मर्यादेमध्ये फक्त फोटो काढून घेतात नगरपालिकेचे लोक, आणि तेवढ तिथूनच बाया हाकलून देतात.
हा हा हा, म्हणजे त्या कोपऱ्यापासून तिकडंच.
हा, हे जे टमटम थांबले का बघा का इथनं, इथून एवढा पट्टा हे मार्केट.
हा,
आणि माझं जर या की इकडं,
आता इकडे चला बरं, मला घाण दाखवा काय काय. हे
ओ पटेल इकडे करा झूम जरा, इथं चार इंच थैवर लागलेला आहे माशाच्या खवल्याचा.
पुढून पुढून पुढून. हे काय, ही माशाचे खवले आहेत.
हा
तिकडे घराकडे पण चला. लय लहान लहान लेकरं तिकडे घाण टाकते एवढी मोठी.
या इकडे बाजार कुठून कुठपर्यंत होता तुम्हाला आता काय तुम्ही आता मीडिया
इकडे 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 कॅमेऱ्यापाशी या. हो महाराज, कॅमेऱ्याकडे या जरा दमाने चला.
हा मीडिया हाय म्हणून बोलायला लागलो मी.
हा हा हा
हो, बाजार एक टाइम त्या कोपऱ्यापासून भरत होता.
हा हा
हा, पण ती बाजार कुठून कुठपर्यंत भरते माहिती आहे का? त्या कधी डुक्कर थांबले का?
हा हा,
ओ पटेल, त्या डुकरावर झूम करा, तिथून तिथपर्यंत बाजार भरते. इथून इकडं फक्त गाड्या लागतात.
त्या डुकरापासून पलीकडल्या बाजूनच बाजार भरतो.
हा, इथून इकडं सगळ्या गाड्या लागलेल्या असतात, नाहीतर पहिलं मार्केट पहिलं इथपर्यंत भरायचं.
हे हे ए बा इकडे वर
इकडे घरं असतात, लोक अन्नपाणी खात्यात, ही घाण असते.
बघा, ही घाणीचं साम्राज्य, ही कचरा,
हो का? नगरपालिका फक्त पैसे उपसण्यावर आहे, फक्त बिल काढण्यावर.
हे कचरा आहे. इथं लोक राहतात काय?
हा,
बर, ये बर इकडे बाबा काय म्हणतात बघू.
लहान लहान लेकरं असतात सर, माशाची घाण टाकतात, काही पण करतात. बाथरूमला तर इथंच बसतात, बाथरूमची सोय नाही, काय नाही.
इथं या बाजारात बाथरूमची सोय नाही, लघवी नाही, बाथरूम नाही, संड.
नाही, लेडीज लेडीज इथं बसते रस्त्यालाच.
हा
हा, संडासची सोय नाही इथं.
बर बर, हे हे इकडं आजीबाई राहतात, या बर इकडं.
नगरपालिका करते काय नेमकं? हे घर आहे.
कसं आहे
आमचा.
काय बघता?
बर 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 बर. ही काय न येतात का नगरपालिकेचे माणसं स्वच्छता करण्यासाठी?
काय करते इथं समोर हाकत्यात भाडे, इथं समोर हाकत्यात.
हा बर. नगर
बघत बघत किती बी बोललं तर तसंच बसतात, उठत नाही तर.
हा
इथं समोर बसून संडास करतात.
तुम्ही किती दिवसपासून राहता इथं?
आता तिथं काढलं, तिथलं का दहा दहा वर्ष होता तिथं, आणि तिथून इथं इथं आला आता नगा बी म्हणलं तर आमची तीन चार घरं तेवढे काढले ती त्यांनी.
पिढ्या पिढ्या राहिले.
बर बर.
हा, तेवढे तिथं पाणी नाही, लाईट नाही. का इथली लाईट एक सहा महिन्याच लावली आणि सहा महिने बंद केली. पवन राजाच्या इथं गेला, ती मधलं चमचे काय म्हणलं, जावा जावा तुम्ही घरी गेल्यावर आली तुमच्या घरी.
नगरपालिकेत लाईट नाही,
घरी गेल्या गेल्या लाईट येते,
हा, घरी आल्या नाही माणसं गेले, ती बाई गेली, गडी गेले, तर नीट करा.
कोण आलं नाही?
कुत्रं यालय कशाला येते ती दोन वर्ष.
नगरपालिकेचे नगरपालिकेचे लोक येत नाहीत. आता इथं एवढी मोठी घाण आहे, या घाणीतच राहता का तुम्ही?
मग काय आता वास मासे टाकलेलं, त्या माशाचा वास, गुवाचा वास, अहो काही जनावर चढायला ती का इथं समोर बसते ती वा. बोलायला लागला तर उलट सुलट बोलते ती.
कोण आहे नगर नगरसेवक कोण आहे इथला?
कशाला राहिला कुणाला ठावा आता आम्हाला काय माहित. चल न होत नाही ना उठ
बघा ही कंडिशन कशी आहे बघा, गोरगरीब माणसं जगतात कसे.
नव
का इकडं बघा
हा
उठा येत नाही ना बसत.
किती अडचण आहे आम्हाला. तर सरपंच ते निघाले ती घरात.
हा हा
हा, अहो उजेड इथलं बंद कर केलंय.
बघा
इथला उजेड, हे लाईट बंद केली.
हा, बंद
बंद केली.
हे का हे हे लाईट आहे, हे तुटलेले आहे.
केली
हा
नाही, मधी चालू आहे, मधी गोळा हे झालंय खराब
एक पण खांबावरची चालू नाही, एक पण
एकही खांबावरची लाईट चालू नाही.
नाही. आणि हो का घरात आमच्या अंधार आहे, आम्ही त्यात लाईट नाही काय नाही.
बर आई
हिच्या तर उजेडानं जर बसू करू म्हणलं
बघा बघा हे गरीब कसे राहतात. इकडे या बरं बा, इकडे या बरं आजी. असं राहता का तुम्ही?
असंच राहता का करा मग.
बर, लाईट नाही.
नाही लाईट,
बर
लाईट नाही, पाणी सोय नाही,
हा
बर,
प्यायचं पाणी नाही नळाचं,
काहीच नाही. हा,
लाईट नाही, पाणी नाही.
खांब्यावर लाईट नाही.
पाण्याचं न सुद्धा आम्हाला घागर उचलाय येत नाही. एवढं एवढं बिनगत तीन चार जागी टेकवत आणावं लागतंय.
किती दिवस राहता इथं?
आता ते पाच सहा वर्ष झालं त्या तिथं होता.
म्हणजे हे लोक इथं येऊ येऊ संडास करतात समोरासमोर.
आता किती काय करावं, धोंडे मारलं शिव्या दिलं तर ऐकत नाही.
हा
हा हा गडी गडी पोरं बारके सगळे
गडी माणसं बी बसतात. हा बघा बघा, हे नगरपालिकेच्या लोकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे.
लईदा जाऊन आला, लईदा जाऊन आला, लईदा नगरपालिकेमध्ये लईदा गेला.
बर, हे हे सगळं घाणीचं साम्राज्य, कुत्रे, जनावर, माणसं. हाय हाय इकडून येतो. थांबा, आपण एक जरा हे आपण ही जरा डुकरं दाखवू.
हे गोरगरिबाचे घर आहेत. राहतात कसे लोक? नगरपालिकेच्या आता निवडणुका लागलेल्या आहेत आणि याच याच घरातल्या लोकांचे मतदान घेण्यासाठी पुन्हा अजून नगरपालिकेचे जे आता निवडणूक लढवणारे उमेदवार आहेत ते उमेदवार या गोरगरिबाच्या झोपडीपर्यंत पुन्हा पाया पडायला येणार आहेत. हे डुकरं आहेत झोपलेले, हे डुकरं आहेत, ह्याची व्यवस्था नाही. ती काय रे बाबा, ती काय
जुनं मच्छी मार्केट आहे ते.
जुनं मच्छी
हे इकडे रे बाबा, ती मरके मच्छी मार्केट ही बर.
हे मच्छी मार्केट आहे आणि घाण आमच्या गा दारात घरात आहे.
आता ही डुकरं इकडं कोणी स्वच्छता करायला येत नाही.
नाही येत,
इकडे या, कसलीच स्वच्छता करायला येत नाहीत.
कसली
कसलीच नाही.
ही ही संडास टाकी काय ती संडास
स्वच्छता करता येत नाही.
ते ॲडव्हर्टायझिंग केलेलं आहे त्याच्यावर.
टाकी सफाई मशीन आहे का?
हा,
ॲडव्हर्टायझिंग केली आहे.
सफाई मशीन
नाही,
नाही नाही,
हा काय काय इकडे इकडे काय आहे मग त्याच्यात मच्छी मार्केट काय?
काहीच नाही. काय काय माहिती, उगाच गो हे करून टाकले.
काहीच नाही.
हा
काय नाही, स्वच्छता नाही, काय नाही, लाईट नाही, पैच्या पाण्याची व्यवस्था नाही.
हा काय
इथं जसं जगाय तसं जगू द्या म्हणतात नुसतं नगरपालिका.
बकरी कापायचं होतं ती बंद पडले.
बकरे कापायचं होतं मटन मार्केट बंद पडलंय कधीपासून?
हा ते ब- हा, बंद पडले.
आता लय वर्ष झाली.
आता लई दहा बारा वर्ष होऊन गेले की दहा पंधरा वर्ष झालं असेल.
आता इथं नगरपालिकेचे कोणी स्वच्छता करायला येत नाही.
आता सोमवार आहे, काल रविवार होऊन गेला,
कोणच येत नाही ती. आम्हाला कटाळा आला ह्याचा.
हा
आज नियमानं त्यांनी साफ करायला पाहिजे सगळं.
इथलं कटाळा आला इथं.
लहान लहान लेकरं तेवढे
हा करीत नाही. किती दिवस झाले साफ केलं नाही?
तीन महिने
आता किती दिवस
अच्छा,
झाले बघा, तीन
तीन महिने.
नाही चार पाच
महिने झाले कोणी नाही गेलं इथं.
ए, पगार दिना ती म्हणून येणार ती म्हण.
फक्त फोटो काढण्यासाठी फक्त सकाळी चर्चा चालू होती इथं
बाया वरडायला लागली त्याची.
हा काय म्हणून?
झाडणाऱ्या बायावाची, माझी सहा हजार पगार आली, माझी नऊ हजार पगार आली म्हणून सकाळी
तिकडे चला की सर,
कशाची पगार?
भांडणं चालू होते. ते त्यांचे झाडायचे
हा
तिकडे चला की अजून तिकडे चला, तिकडे अजून लय घाण आहे घरामध्ये. बघा तुम्ही, चला तिकडे जरा, जरा दाखवा घर घर
सकाळी चालू होती इथं भांडणं बायावाची.
हो काम आहे व्यवस्था केली पण झाड त्या बाया पर पगार नाही ते त्यांच्या.
आमच्याकडे तर झाडायला येत नाही त्या बायका तिकडे झाडायला येत नाही त्या. हो,
काय म्हणलात तुम्ही?
आमच्याकडे का तिकडे झाडायला येत नाही त्या बायका एकतर आमच्याकडं.
बर, किती घरं आहे ती?
आम्ही राहतो तिकडे घाणीमध्ये.
किती घरं आहेत?
चला की सर,
हाय ते एक दहा पंधरा घर आहे
हा
लहान लहान लेकरं आहे ती.
ते.
हा
लाईटीची सोय नाही आम्हाला,
प्यायच्या
लाईट नाही.
लाईट नाही, प्यायच्या
पाण्याची नाही.
लय वेळेस गेलो आम्ही.
पाण्याची सोय नाही.
बर
इचू काट्याची भ्या वाटतंय आम्हाला इथं.
रोजच्या बोरची तेवढी आहे बघा.
अशी घाण घुण आहे सगळी. संडासला बसायची सोय नाही आम्हाला. संडासला बसलं तर लोक शिव्या देते ती.
बर, आणि लोक मात्र येऊन संडासला बसतात बघ.
हं, आणि ती बसते ती आम्हाला बाजारातल्या लोकांना शिव्या देते ती, तुम्हीच घाण केले म्हणते ती.
बर,
हा हा प्यायला इथं लोक सगळी प्यायला येऊन बसते.
आणि रोज रात्री सर इथं प्यायला असं एकदम गर्दी असते, कट्ट्यावर माणसं बसते एकदम.
बरं पिऊ द्यावी, हा
दारू प्यायला
हा, दारू प्यायला एकदम फुल गर्दी असते.
दारू प्यायला.
डाव वगैरे खेळतात.
हा डाव बी खेळते ते सगळं इकडं सगळं चालतंय, काय पण चालतंय.
डाव वगैरे सगळं चालतंय इथं.
बघा,
डाव गांजा दारू सगळं पिते तिथं.
आम्हाला राहण्याची सोय नाही.
हे परिस्थिती आपल्या धाराशिव शहराची आहे.
आणि हे परिस्थिती जे माणसांचा बाजार आहे त्या बाजारात संडासची गर्दी आहे, संडास करणाऱ्या लोकांची, दारू पिणाऱ्याची गर्दी आहे, डाव खेळणाऱ्याची गर्दी आहे, या डुकरांची गर्दी आहे, कुत्र्यांची गर्दी आहे.
दारू पिणाऱ्याचे.
पण माणसाच्या बाजारामध्ये स्वच्छ असा बाजार भरण्यासाठी बाजाराचं ठिकाण नाही. बघा, नगरपालिका प्रशासनाला जाग येईल का?
त्या गरीबाला घर पण नाही सर आम्हाला.
आणि नगरपालिकेमध्ये निवडून जाणारे लोक आता प्रशासन असल्यामुळे नगरपालिकेचं प्रशासन निष्क्रिय झालेलं आहे. आता जिल्हाधिकारी साहेबांनी या गोष्टीकडे लक्ष देणं गरजे आहे गरजेचं आहे. जे लोक जेवतात, जेवण्यासाठी या बाजारातून खरेदी करतात, त्याच बाजारामध्ये संडासचं साम्राज्य, घाणीचं साम्राज्य, डुकराचं साम्राज्य, कुत्र्याचं साम्राज्य, डाव खेळणाऱ्या लोकांचं साम्राज्य, दारू पिणाऱ्या लोकांचं साम्राज्य आणि सर्व बाजार घाण करण्याचं साम्राज्य या धाराशिव शहरात आहे. बघूया जिल्हाधिकारी साहेब, नगरपालिकेच्या सी ओ मॅडम हजारो कोटी रुपये स्वच्छतेवर खर्च करतात वर्षाच्या वर्षानं, पण या स्वच्छतेकड नगरपालिका कसल्याच प्रकारचं लक्ष देत नाही, असं वास्तव चित्र आज धाराशिवच्या माणसांच्या बाजारामध्ये दिसतंय. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार साहेब आणि सी ओ मॅडम नगरपालिकेच्या नीता अंधारे मॅडम, खरंच तुम्ही माणुसकी तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही आत्मपरीक्षण करावं आणि या बाजारामध्ये जीवन जगण्यासाठी वस्तू खरेदी करायला येणाऱ्या बाजारूकरांना न्याय द्यावा. या ठिकाणी संडासचं, पाण्याचं, लाईटचं, नालीचं आणि या सगळ्या गोष्टीचं सुधारणा व्हावी. या सगळ्या मूलभूत अधिकारातल्या गरजा आहेत, ते गरजा तुम्ही द्याव्या. आरोग्य स्वच्छ असावं, आरोग्य चांगलं असावं, पाणी चांगलं असावं, नाल्या असाव्या, लाईट असावा, रोड असावा आणि बाजार स्वच्छ आणि स्वच्छ असावा, अशीच मागणी आता शहरातल्या सर्व बाजार करू नागरिकांची आहे, जनतेची आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब आणि नगरपालिकेच्या सी ई ओ नीता अंधारे मॅडम नेमकं काय करतात ते पाहू येणाऱ्या काळातच.
आम्हाला जागा द्या आम्हाला.
मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे, गोरगरिबाच्या हिताचे, गोरगरिबाच्या अन्याय, गोरगरिबावर होत असणाऱ्या अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
वन मिनिट साहेब.
धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.